लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नागरी विकास योजनेतून मंजूर सार्वजनिक शौचालय 5 वर्ष झाली तरी उभारली गेली नाहीत, याबद्दल नागरिकांनी संताप व्यक्त केला.
लोकहिताच्या योजना आणि कामं ही केवळ कागदावर किंवा एखाद्या फलकावरच असतात हे दाखवून देणारं हे उदाहरण प्रभाग क्रमांक 5 इथं लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नागरी विकास योजनेतून शौचालय उभारण्यासाठी निधी मंजूर झाला तसा फलक देखील उभारला. तत्कालीन पालकमंत्री दत्तात्रय भरणे यांच्या माध्यमातून यासाठी प्रयत्न झाले. नागरिकांना वाटलं की आता आपल्या परिसरात सुविधा निर्माण होतील, मात्र आज 5 वर्षे झाले तरी शौचालय मात्र उभारलं गेलं नाही. मुळात इथली दुरवस्था संताप आणणारी आहे. अशात शौचालय उभारणीचा 5 वर्षात दिवस कधी उजाडलाच नाही, याबद्दल तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. याबाबत खासदार प्रणिती शिंदे यांना निवेदन सादर करण्यात आलं. इतकंच काय तर पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या जनता दरबारात देखील न्याय मागण्यात आला आहे. आता तरी इथलं मंजूर शौचालय उभारलं जाईल का अशी विचारणा देखील केली जाते.
आता सध्या 5,000 लोकसंख्या आहे. आता 5,000 लोकसंख्यामधनं 4च संडास आहेत, त्यातले पण 2 तुटलेले आहेत. लेडीजचे पण 4 संडास आहेत, ते पण तुटलेले आहेत, त्याला दरवाजे नाहीत. हे अशी कचऱ्याची घाण आहेत, तिथं करंट लागून शिळीसुद्धा मेलेले आहे आणि लेडीजला इथं जाता पण येत नाही आहे, करता पण येत नाही म्हाताऱ्या माणसाला. 5-6 वर्ष झालं हे बांधकामाचं काम तसं संडासाचं पडलेलं आहे.
सार्वजनिक शौचालय बांधण्याकरता 2021-22 पासून तत्कालीन पालकमंत्री दत्तात्रय भरणे यांच्या निधीतून प्रस्ताव मंजूर करण्यात आला होता. गेली 5 वर्ष झालं या ठिकाणी कुठलंही शौचालय बांधण्यात आलं नाही. होते ते सर्व शौचालय पाडून इथल्या नागरिकांची हेळसांड व कुचंबना सोलापूर महानगरपालिकेच्या प्रशासनानं आजसुद्धा करण्यास सुरुवात केलेली आहे. खरं वास्तविक पाहता या सर्व समस्येबाबत कालच या सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या खासदार माननीय प्रणितीताई शिंदे यांनाही निवेदन देण्यात आलं. शिवाय कालच सोलापूर महानगरपालिकेचे विद्यमान आयुक्त ओंबासे साहेब यांनी व झोन 1मध्ये जो जनता दरबार घेतला होता त्या जनता दरबारमध्ये सुद्धा या समस्येबाबत निवेदन देण्यात आलेलं आहे. बघू आता पुढं प्रशासन, महानगरपालिका प्रशासन कोणत्या पद्धतीने या समस्येवर काय कारवाई करते.